इस सत्र के उद्घाटन पर भाषण के लिए और अपनी भूमिका रखने के लिए Vijay Paranjpe सर जी को आमंत्रित करता हूँ. विजय सर.
मंचावरच्या सर्वांना नमस्कार आणि उपस्थितांना सर्वांना नमस्कार. जे साथी आहेत, जे आंदोलनात आहेत, कुठल्या ना कुठल्या प्रका प्रकारे संघर्ष करत आहेत, त्यांना सगळ्यांना नमस्कार. पहिला जो वक्ता होता त्या वक्त्यांनी शास्त्रोक्त पद्धतीने जी काय मांडणी केली आहे ती सुस्पष्ट आहे, आपल्याला सगळ्यांना लक्षात येण्यासारखी आहे. आणखीन त्यात आणखीन मी काही भर टाकण्याची काही आवश्यकता नाही आहे असं मला तरी वाटलं. एखाद दोन मुद्दे मी सुरुवातीला मांडीन, पण नाहीतर त्यांची मांडणी एकदम छान होती आणि सगळ्यांना समजण्यासारखी होती की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. याच्याबरोबर काही आपल्या मनामध्ये नागरिक म्हणून, संघर्ष साथी म्हणून काही गैरसमज असतात किंवा समजच नसतो. अशा काही काही गोष्टी, एकच गोष्टीबद्दल मी थोडंसं स्पष्टीकरण देणार आहे. सौम्यजींनी सांगितलं की एक पूर्णांक तीन डिग्री सेल्सिअस पस्तीस पूर्णांक म्हणजे वेगवेगळ्या कारणांसाठी हे अंक सांगितले. हे समजून येईल केव्हा, जेव्हा आपल्याला प्रायमरी फिगर जी असते एक जी की औद्योगिकरणाच्या पूर्वी ॲव्हरेज मीडियन ग्लोबल टेम्परेचर काय होतं हे समजलं नाही तर one point five degrees or one point three degrees has no meaning. म्हणून तो अर्थ आपल्याला लावण्यासाठी अठराव्या शतकात किंवा शिवाजी महाराजांच्या काळात तेरा पूर्णांक सात thirteen point seven was the global mean temperature approximately. ते सगळी अप्रॉक्सिमेशन्स आहेत कारण ती सगळी हँड कास्टिंग अनालिसिसवरती आधारित आहे. तर त्या ह्याच्यावरनं म्हणजे थोडक्यात जादा हे किती काय झालं आहे तर thirteen point seven plus one point three आणि मग हिमालयामध्ये इवन हायर से पॉईंट सिक्स, माझ्या जुन्या अभ्यासांवरनं मलाही आठवते. तर तर त्याचं फिफ्टीन पॉईंट फाईव्ह सिक्स्टीनपर्यंत आत्ता टेम्परेचर आज आधीच गेलं आहे. तर आपण म्हणतो पुण्यामध्ये बसल्यावर दहा डिग्री सेंट झाले किंवा बारा डिग्री झाले तर आपल्याला थंडी वाजते. मग हे ग्लोबल वॉर्मिंग काय भानगड आहे?
तर ही सरासरी जगाच्या पातळीवर पाहिल्यानंतर म्हणजे पंच्याहत्तर टक्के सुमारे समुद्र, उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव आणि हिमालयांचा थर्ड पोल हे एकत्र पाहिले आणि यांचं सगळ्यांचं ॲव्हरेज केलं इतर खंडांशी, तर मग थर्टीन पॉईंट फाय किंवा फोर्टीन पॉईंट फाय किंवा sixteen point five has great फार महत्त्व आहे, कारण तेवढ्या एक डिग्रीनी सुद्धा आपल्याला काय काय परिणाम झाले ते लक्षात येतं. तर हे एक हा एक स्पष्टीकरण या दृष्टीने मी मुद्दा पहिला एक मांडला. दुसरा एक मला मुद्दा असा मांडायचा आहे की आपल्याला घटना या सांगितल्या जातात. पूर आला, सी लेवल राईज झाला, अमकं झालं, तमकं झालं, यामुळे आपल्यासारख्यांना म्हणजे आंदोलकांना किंवा संघर्ष करणाऱ्यांना शत शत्रू किंवा प्रतिस्पर्धी सापडत नाही. Who do we interact with, who do we confront, who do we negotiate with, कोणाशी आपल्याला संघर्ष करायचा आहे, कोण याला जबाबदार आहे आणि कोण नाही. याच्यातलं आणखीन एक स्पष्टीकरण असं की एकण एकूण जो बदल आहे त्यापैकी काही बदल नैसर्गिक आहे, नॅचरल वॉर्मिंग, आणि काही अँथ्रोपोजेनिक किंवा माणसांनी घडवून आणलेला आहे. हा किती फरक आहे हा एकदा आपल्याला जाणून घेतला, आपल्याला कळला तर तो आपल्या इतर साथींना ज्यांची याच्या या सगळं वाचण्याची किंवा हे किचकट गोष्टी पाहण्याची क्षमता किंवा शक्यता नाही, वेळ नाही, अशांना आपल्याला सहज समजावून देता येईल. म्हणून मी सुद्धा जितकं मला सोप्या दृष्टीने समजलंय तेवढं मी तुमच्याकडे पोचवायचा प्रयत्न करतोय. तर ह्या दोन गोष्टी झाल्या की हा नेमका राक्षस आहे कोण, there is no single enemy, सगळीकडे तो प्रकट होतो कुठे ना कुठेतरी, आणि जेव्हा जेव्हा होतो तेव्हा आपलं <coughs> लोकलाइज्ड रिस्पॉन्स किंवा स्थानिक आपलं आपली प्रतिक्रिया तिथे चालू होते, आणि मग ते जे आपलं ची प्रति प्रतिक्रिया आणखीन त्याच्याबरोबर असणारा संघर्ष हा एका ठिकाणीच राहतो आणि तो बाकीच्या क्लायमेट चेंज, एन्व्हायरमेंटल पॉलिसी याच्याशी जोडल्या जात नाही. And then it is treated, तो त्याला आपण फक्त ते सा तिथल्या तिथे आहे असं समजतो. तर आणखीन एक आपली महत्त्वाची जबाबदारी अशी आहे की कुठलाही जो संघर्ष असेल, कुठल्याही पातळीवरचा अन्याय असेल, तर पहिल्यांदा एक गोष्ट की तो क्लायमेट चेंजशी कुठे आणि कसा संबंधित आहे, लिंकिंग it. आणि बाकीच्या कारणांपेक्षा म्हणजे क्लायमेट चेंजची समज आल्याच्या आधीपासून अनेक कारणं होती की ज्याच्यामुळे अन्याय होत होता आणि अन्यायाविरुद्ध लढताना किंवा जनजागृती करताना अशी अनेक कारणं आहेत जी नॉन क्लायमेट रिलेटेड आहेत. तर ह्याच्यातला फरक कसा करायचा याबद्दल पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे आणि इतरांना समजवता आलं पाहिजे. तर ही काय अवघड बाब नाही आहे. ह्याचे तपशील जे तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांच्याकडनं आपल्याला मिळू शकतात. तपशील मिळाले आणि नि त्याच्यातले निष्कर्ष मिळाले की आपल्याला पटकन समजून आपण सांगू शकतो. हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा असा की कोणत्या कोणत्या स्तरांवर आपल्याला हे काम करता येईल किंवा करणं आवश्यक आहे. तर आपल्याकडे तीन पायऱ्यांवर किंवा थ्री लेवल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्ट्रॅटिफिकेशन आहे. तीन स्तरावर म्हणजे एक दिल्लीची पॉलिसी ठरते, एक मुंबईची पॉलिसी ठरते, मग नॅशनल पॉलिसी ॲक्शन प्लॅन ठरतो, मग स्टेट ॲक्शन प्लॅन ठरतो. पण डिस्ट्रिक्ट लेवलवर कुठला आपला ॲक्शन प्लॅन वगैरे ठरत नाही. तेव्हा पॉईंट ऑफ इंटरव्हेन्शन जे ते म्हणत होते की आपण नेमकं कुठे त्या त्याकडे जास्त लक्ष द्यायचं. Strategic invention intervention, strategic time म्हणजे आपल्याकडे सीमित वेळ आहे, सीमित माणसं आहेत, सीमित इच्छा आहे, त्याचा जास्तीत जास्त उपयोग करणं करून घेण्यासाठी काय करायचं? तर आपल्या ज्या नेहमीच्या संघर्षाच्या पद्धती आहेत त्या थोड्याशा बदलाव्या लागतील. ह्याचं एखादं उदाहरण उदाहरण म्हणण्यापेक्षा म्हणजे काय, तर कन्फरंटेशन किंवा आपल्याकडे असलेली माहिती आपण सरकारसमोर ठेवून कन्फ्रंटेशन करायचं आणि सरकारला त्यांची पॉलिसी किंवा त्यांची नीती बदलायला भाग पाडायचं, हा एक प्रकार होता. तर याऐवजी डायलॉग आणि नेगोसिएशन, त्याच डिस्ट्रिक्ट कलेक्टर, त्याच सी ई ओ, तिथलाच बी डी ओ हे आपल्या जवळचे असतात, त्या मानाने त्यांना अमुक अमुक परिणाम झाला आहे शेतीवर समजा झाला आहे, व्हेरी हाय रेनफॉल एरिया मोठी आहे, हे पापडलं आहे, एखादं पीक सोयाबीनचा न नष्ट झालं आहे. आता याचा आपल्याला लोकल बी डी ओ किंवा सी ई ओला समजावून सांगता येईल, मग त्याच्याशी आपल्याला पहिलं संगनमत साधता येईल. त्याच्याही आधी कलेक् तलाठ्याच्या पातळीवरती, म्हणजे हा जो आपला प्रवास आहे पूर्वी तसाच होता, फारसा फरक नाही आहे. फक्त त्याच्यात आपण जोडणार काय आहोत तर क्लायमेट चेंज इम्पॅक्ट आणि त्याचं अपोर्शनमेंट, म्हणजे ह्याच्यातलं नैस नैसर्गिक किती, मानवनिर्मित किती, आणखीन आत्ता नवीन इंडस्ट्रियलायझेशनमध्ये झालेल्या ॲग्रेवेशन किंवा आणखीन त्याच्यामध्ये तीव्रता वाढली त्याच्यामुळे किती, हा एकदा कळला की आपण ज्याच्याशी बोलतोय त्याला नीट सांग सांग समजावून सांगता येतं. आणि मग इन्फ कन्फ्रंटेशन किंवा समोरासमोर जाणं, आणखीन वाद करण्याच्या ऐवजी नेगोसिएशन किंवा डायलॉगकडे आपण वळतो. तर आपल्यालाच थोडीशी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे, ज्या ठिकाणी शक्य आहे, मी असं माझी गैरसमजूत करून घेऊ नका की मी संघर्ष आणखीन आंदोलनाच्या विरुद्ध आहे, असं काही नाही आहे. फक्त आता जी परिस्थिती आहे आणि जिथे हा राक्षस दिसतच नाही, क्लॅरिटी आपल्या समोरच्या आपला प्रतिस्पर्धी कुठ कोण आहे, कसा आहे ह्याच्याबद्दल स्पष्टता नसताना आपण संघर्ष कोणाशी करायचा, तर ती ती प्रत्येक छोटी छोटी गोष्ट घेऊन त्या त्या पातळीवर थर्ड लेवल ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे डि ग्राम स्वराज्य संस्था ही आपली पहिली पायरी झाली पाहिजे. म्हणजे पहिला पॉलिसी चेंज आपल्याला ग्राम स्वराज्य संस्थेतनं घडवून आणता येईल. मग तो पॉलिसी चेंज असो किंवा स्थानिक रिहॅबिलिटेशन असो किंवा स्थानिक स्थितीवर झालेला परिणाम असो, त्याच्यामध्ये बदल. तर हा बदल करताना आपल्याला दिल्लीला आणखीन प्राईम मिनिस्टरकडे जायची जरूर नाही. आपल्याला तिथल्या तिथे त्याच ठिकाणी संवाद करून त्या कारण त्यावेळेला त्यालाही माहीत नसतं, आपल्यालाही थोडं थोडंच माहीत असतं. तर हा जो पहिला संवादाचा ऑप्शन किंवा संवादाची उपस्थिती आहे, या संवादाचा किंवा या ऑपॉर्च्युनिटीचा वापर आपण केला पाहिजे, ज्या जेणेकरून, आणि कारण ते स्थानिक अगदी तिथले आदिवासी असतील तरी त्यांना कळू शकतो की इथे सोयाबीनचं पीक का गेलं किंवा इथे पाण्याची पातळी किंवा इथलं पी भाताचं पीक जे खा खारफुटीचं जंगलाच्या खारफुटीच्या वनात होतं ते का नाहीसं झालं, हे फारसं त्याला फार एज्युकेशन लागतं अशा होतं. आणि तीच गोष्ट आपल्या तिथल्या बी डी ओला किंवा तिथल्या सी ओला मग सांगता येते आणि त्यालाही माहिती नसतं. <coughs> तर हा पहिला संवाद ज्याच्यातर्फे Climate change impact, climate change आपण नेहमी त्याला नावं देतो, एमिशन कंट्रोल, इथे ते एमिशन कंट्रोलचा संबंध नाही, लिव्ह it. तिथे ॲडॅप्टेशन ऑफ टेक्नॉलॉजी संबंध नाही, म्हणजे टेक्नॉलॉजी कुठली, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, पण तिथल्या तिथे लागणारी टेक्नॉलॉजी म्हणजे छोटे छोटे बदल त्या पिकासाठी, त्या पुरासाठी, त्या घडा त्या घडामोडीसाठी जे ला लागणारे छोटे छोटे टेक्नॉलॉजिकल चेंजेस किंवा तांत्रिक बदल बारीक बारीक जे आहेत ते आपल्यालाही समजतात आणि आपल्याला समजावून देता येतात. तर हा एक माझा पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण ही संधी जी आपल्याला मिळालेली आहे ह्या संधीचा उपयोग घेऊन आपलेच लढे थोडे आणखीन तीव्र करण्यासाठी किंवा शास्त्रोक्त करण्यासाठी आपण ही संधी वापरून एक तर आपली समजूत वाढते, आपल्या समोरच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरची समजूत वाढते, तलाठ्याची समजूत वाढते आणि हे करताना याची याचा जो परिणाम आहे हा गावा गावातल्या सगळ्या लोकांना दिसायला लागतो. तर हा एक दुसरा त्याच्यातला भाग झाला. त्याला पूर्वी सबसिडियारिटी प्रिन्सिपल असं म्हणत. सबसिडियारिटी प्रिन्सिपल म्हणजे काय, तर काही अवघड सावघड काही नसून जिथे सो जो निर्णय सगळ्यात पर्याप्त असेल, म्हणजे काही निर्णय हे जिल्हा पातळीवरच झाले पाहिजेत, ते दिल्लीच्या पातळीवर होऊन उपयोग नाही, मुंबईच्या पातळीवर होऊन उपयोग नाहीत, कारण त्या सगळ्या जिल्ह्यांना लागू होत नाहीत. तेव्हा district level decisions or changes in decisions हे तिथल्या तिथेच झाले पाहिजेत. म्हणजे जेव्हा तो सगळ्यात तळातल्या लेवलपासून, this is bottom up approach, म्हणजे नॅशनल पॉलिसीवरनं डिस्ट्रिक्ट पॉलिसीकडे येण्यापेक्षा गावातली पॉलिसी किंवा गावातली नीती त्याबद्दलची समज, जिल्ह्याची नीती आणि मग राज्याची नीती आणि मग राष्ट्राची नीती. तर कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर्स किंवा जिथे आपण इंटरव्हेन्शन करायचं असं म्हणतो ते आपण शोधून आणि याच्याबद्दल माहिती गोळा करणारी जी ज्या संस्था आहेत ही पूर्वीचीच प्रथा आहे. कुठल्याही आंदोलनामध्ये असो, अगदी पूर्वीच्या सायलंट व्हॅलीपासून कुठलंही जरी घेतलं त्याची सायंटिफिक माहिती गोळा करणं, शार्पन your argument, ह्याच्यासाठी का की एकदा आपला त्याबद्दलचा युक्तिवाद म्हणा किंवा त्याबद्दलचे समज वाढल्यानंतर आपण ते जे काय सांगू शकतो ते जास्त स्पष्टपणे सांगता येतं. तर तर सांगण्याचा उद्देश असा होता की प्रत्यक्षात कृती करताना मग आजच्या डिस्कशनला केव्हा फायदा राहील की आज मी जे काही काम करतोय त्याच्यात मला जर उपयोग झाला तर खरं, नाही तर आज झालं संपलं, पु पुढच्या कॉन्फरन्सपर्यंत I have nothing else to do. तर हा एक मी मुद्दा सांगितला. काही ठिकाणी आपल्या आसपासच्याच ठिकाणी म्हणजे उदाहरणं कुठली घ्यायची की त्या प्रकारच्या उदाहरणाला कुठल्या तरी गावात, कुठल्या तरी तालुक्यात, कुठल्या तरी जिल्ह्यात उत्तर काढलेलं असतं आणि ते उत्तर आपल्याला इथे जास्त लागू पडतं. आपण सांगितलं की चायनामध्ये त्यांनी मोठ्या मोठ्या शहरांमधलं पोल्युशन कमी केलं आहे. This is true. म्हणजे पार्टिकल लेवल्स सहासष्ट अप्पर क्युबिक मीटर ॲम्बियंट एअरपासून चाळीसवर आणले. आता याचा या उदाहरणाचा आपल्या गावामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये त्यांनी कसा वापर करायचा काही फारसं समज नाही. परंतु दुसऱ्या कुठल्या साताऱ्यातल्या एखाद्या गावाचं जर आपण उदाहरण घेतलं की त्या गावात त्यांनी एक दोन तीन चार पाच या ॲक्शन्स केल्यामुळे त्यांना होणारे विकार किंवा त्यांना त्यांच्यावर होणारा बदल हा किंवा त्यांच्यावर होणारा चांगला फायदा हा वाढला आहे. ह्याची मोजणी. आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा की आपण सह सहजासहजी आपण म्हणतो ना साथी, सहजासहजी आपण तात्विक मुद्दा किंवा तात्विक आघात करायचा प्रयत्न करतो नॉर्मेटिव्ह फ्रेमवर्कमध्ये, पण एम्पिरिकल फ्रेमवर्कमध्ये सुद्धा आपल्याला काम करणं आवश्यक आहे की हे हा डेटा आहे, इथे इतकं इतकं झालं, ह्याचा मोजमाप असेल तर you can convince the district commissioner. और मी खालच्या लेवलचं सारखं का बोलतोय की तिथे आपण पोहोचू शकतो. आज अशी परिस्थिती आहे की हायर लेवलला पोहोचण्याची शक्यताच नाही. पोचायला गेलात तर वाटेत तुम्हाला काहीतरी तुमच्यावर आघात येईल. तर अशा परिस्थितीमध्ये आपण सुरुवात कुठे करायची, कशी करायची. दुसरी साधी त्याच्यातली गोष्ट अशी आहे की समजा दहा जणांचा आपला गट असेल तर त्यातले दोन तीन जणं स्टेट लेवलवरच्या नीतीकडे, पॉलिसीकडे, ॲक्शन प्रोग्रॅमकडे, त्याच्या फोडीकडे, त्याच्यातले चेंजेस छोटे मोठे करून आणण्याचा प्रयत्न करणं, काही नॅशनल लेवलवरचे करतील, काही स्थानिक पातळीवरचे करतील. हे जे <clears throat> division of responsibilities किंवा जबाबदारीचं वाटेप वाटपीकरण किंवा वर्गीकरण केलं तर मग छो छोट्या आकड्याच्या लोक, लहान समूहाला, मला लगेच सांगायचं बरं का, थांबायचं तुम्ही, थांबायचं थोडं. <clears throat> तर तर मी हा पॉ मुद्दा काही फारसा पुढे नेत नाही आहे. सगळ्यांना लक्षात आलं असेल की आपल्याला आपल्या नेहमीच्या रोजमर्रे की चीजों में या काम में हा आणता येईल आणि हा आणल्याशिवाय आपलं त्याच्यातलं आपली त्याच्यातली समय समज ही फारशी बदलणार नाही. आता उदाहरणं घ्यायची झाली तर पॉल एक दोन उदाहरणं मी घेईन आणि थांबवीन. बांगलादेश आणि वेस्ट बेंगॉल याच्यामध्ये क्लायमेट चेंज किंवा हवामान बदलामुळे मोठे मोठे मोठी संकटं आली, सायक्लोन झाले, हे झाले, आणखीन खूप नुकसान झालं. पण बांगलादेशमध्ये आणि वेस्ट बेंगॉलमध्ये वेगळ्या पॉलिसीज, वेगळी डिपार्टमेंट्स, नो कॉमनॅलिटी. मग त्याच्यावर जेव्हा असं घडवून आणलं <coughs> कुणाला तरी, म्हणजे युनेस्को सारख्या लोकांना हे मुद्दाम त्यांच्याकडनं घडवून आणायला लागलं की have a common plan, म्हणजे तुमचे दहा गोष्टीपैकी पाच चांगले असतील, यांच्या दहा गोष्टींपैकी सहा सात चांगले असतील, अशा मिळून एक एक एकूण तुम्ही बाराच गोष्टी करा. It will reduce your cost, it will reduce your effort, it will have a better quality impact. आणि रेझिलियन्सचा जो भाग आहे, मग याच्यातला तीन गोष्टी आहेत की याला तळागाळातल्या माणसांना असं आपण नेहमी म्हणतो, पण तळागाळातलेच असतात ते, ते जे सक्षम नाही आहेत त्यांना ताबडतोबीने त्याच्यातनं सुटका होण्यासाठी काय मार्ग असला पाहिजे, ह्याचं एक उत्तम उदाहरण दोन वर्षापूर्वी बांगलादेश आणि भारतामध्ये होऊ शकलं. ते आता ॲक्च्युअल त्याचं इम्प्लिमेंटेशन किंवा अंमलबजावणी किती झाली मला ठाऊक नाही, पण निदान प्लॅन तरी कन्सर्टेड प्लॅन असा तयार झाला. किंवा ओरिसामध्ये जे घटना घडल्या की ज्या ठिकाणी दहा बारा हजार लोक लोकांचा मृत्यू होत असे, तिथे फास्ट क्विक इव्हॅक्युएशनमुळे असं असं झालं, आणखी जवळजवळ मृत्यूचं प्रमाण कमी झालं. म्हणजे ज्यांना स्वतःची क्षमता नाही आहे त्यापासून दूर पळण्याची किंवा त्यापासून स्वतःचं संरक्षण करण्याची त्यांना कुठे कुठे आपल्याला संधी देऊन त्यांना पाठिंबा देता येईल याबद्दलचे काम मी आज मुद्दाम <clears throat> थोडक्यात आणि याच गोष्टींवर का भर अशासाठी दिला की आपण इथे काय शास्त्रीय कॉन्फरन्स किंवा सेमिनार बसवला आपण काय करू शकतो याच्याबद्दल विचार केला. तर आणखीन एक नुकतंच माझ्यासमोर उदाहरण आलेलं म्हणजे वणवे वणवे फॉरेस्ट फायर्स या ठिकाणी आपले सगळे मित्र आणखीन सगळे लोक बसलेले असतात. वणवे आणि हे स्थानिक म्हणजे शेतीत लावलेल्या आगी, म्हणजे राईस स्ट्रॉ असेल, ऊसाची चेपाड असतील, आणखी कसं असेल, राब असेल, या सगळ्यांच्यासाठी जेव्हा मुद्दाम आगी लावल्या जातात तेव्हा त्या त्यांच्यामुळे <clears throat> जंगलातले वणवेसुद्धा पेटतात. आणखीन हा टू पॉईंट फाईव्हवाला जो त्रास देणारा पार्टिकल आहे तो आपल्या शरीरात जायला लागतो आणि नुकसान होतं. आता याचा संबंध क्लायमेटशी का आहे की मूळ होणाऱ्या कारणामध्ये यांनी भर पडल्यामुळे तीव्रता वाढते. हे जर समजून सांगितलं की शेतकरी म्हणेल ठीक आहे, मग मला दुसरं ऑल्टरनेटिव्ह द्या, मी हे बदलू शकतो. अशा पद्धतीने जर नेलं तर त्याचा पर्यावरण, एकूण पर्यावरणीय प्रश्न आणि हवामान बदलामुळे झाला जो ॲडिशनल फॅक्टर किंवा जो फ्रॅक्शन वेगळा आहे ते आपल्याला आणि आपल्याला समजून देता येईल. तर हा जो सांगितलं की हे, आणि मग त्याच्यानंतर त्याचे विकार, मग ते कसे क-, पण याची सगळ्याचं मोजमाप, डायरी ठेवणं आणि प्रत्येक गोष्ट मोजणं, जे मोजलं जातं त्याच्यावर ॲक्शन होते, जे याचं मापन होतं त्याच्याबद्दल पॉलिसी चेंज आपण मागू शकतो. पण नुसतंच जर आपण म्हणू की सगळे वणवे थांबले पाहिजेत, काय करता येत नाही. पण त्याची जी आकडेवारी सांगता आली, जी आपण आज ठेवत नाही, ती जर ठेवली आणि त्याबद्दलची आपली समज स्पष्टपणे मांडायला सुरुवात केली तर त्याचा पॉझिटिव्ह उपाय परिणाम होण्याची जास्त शक्य असते. याला सगळ्याला आपण एकत्रित मिळून नेगोशिएटेड अप्रोच, कन्फ्रंटेशनिस्ट अप्रोच, तसा नेगोशिएटेड, प्रत्येक ठिकाणी तडजोडच केली पाहिजे असं नाही, तडजोड हा अंतिम मार्ग नाही आहे, पण त्याच्या आधीचं जे सगळं लागतं ते आपल्याला मात्र करावं लागतं. मग तडजोडीमध्ये very comparative advantage of negotiation आपल्याला मिळू शकतं आणि त्यामुळे आपण पॉलिसीमध्ये किंवा तिथल्या प्रक्रियेमध्ये चांगला बदल आणू शकतो. एवढं थोडक्यात बोलून एक मी फक्त रिपोर्ट्स जे आहेत त्याच्यातलं एक त्याच्याला ॲड करतो. डब्ल्यू वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन आणि I P C C यांचे ते येतातच, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे ते ॲक्शन प्लॅन्स येतात, ते आपण आपल्याला स्वतःला आधी वाचले पाहिजेत. पण अझीम प्रेमजीच्या युनिव्हर्सिटीने जर काढला तर आपण म्हणतो हा इंडियन रिपोर्ट आहे, पण त्या रिपोर्टमध्ये आपल्याला नेहमी अशा रिपोर्टमध्ये, हे मागच्याच was it last year this year, last week probably, तर त्यांच त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांनी <clears throat> रेझिलियन्सवर खूप भर दिला आहे आणि कुठल्या कुठल्या भागामध्ये कोणाकोणाचा परिणाम होईल, कसा होईल याचं लोकल <clears throat> वर्णन जास्त दिलं आहे. तर कुठला रिपोर्ट वाचायचा याहीबद्दल आपल्याला we have to be very choosy so that we are able to take the right action. तर याप्रमाणे जर आपण या सगळ्याकडे पाहायला लागलो तर या अवघड किचकट तर म्हटलं तर शास्त्रोक्त लोकांनी पाहताना त्याच्यामधल्या गुंतागुंती जर आपण लक्षात घेतल्या तर ते सगळं न करता आपल्या पातळीवर आपल्याला काय काय करता येईल त्याबद्दल मी थोडासा वेळ आपला घेतला.